हे तुम्ही किती वर्षापासून करताय इथे?
आमचं इथे जवळजवळ 40-45 वर्ष झाले इथे आम्ही करतोय.
हा, हे पुराचा प्रकार पहिल्यांदाच झाला का?
हा पहिलाच वर्ष झालेला आहे.
आता इथे राहून किती वर्ष झाले?
इथे आम्हाला 40-45 वर्ष आहेत आम्ही इथे.
ओके.
त्याच्यानंतर आता हा पहिलाच प्रकार झाला पुराचा.
आता हे टोटल गायी किती गेल्या आपल्या?
गायी आपल्या 4 गायी वाहून गेल्या.
आणि
पुरामध्ये सापडत नाही. आणि 2 गायी ते बांधलेल्या असल्यामुळे त्यांना निघताना आलं त्या इथेच राहिल्या. बाकी 4 ज्या बांधलेल्या होत्या त्या लाकडासकट वाहून गेल्या. आणि कमीत कमी 350 कोंबड्या प्युअर गावठी वाहून गेलेल्या आहेत. मोगऱ्याच्या झाडांचं तर खूप नुकसान झालंय. आंब्याची मोठी जुनी झाडं होती जी 20 वर्ष 25 वर्षाची होती, 5 ते 6 झाडं पण गेलेली आहेत आपली.
ठीक आहे.
5 ते 6 झाडं म्हणजे वाहतच गेली पाण्यामध्ये. एक झाड इथे अडकलेले पडलेले ते तिथेच आहे.
टोटल नुकसान किती रुपयाचं झालं आपलं?
आता नुकसान
तरी अंदाज अंदाज तहसील यांना कळवलंय का आपण?
तहसीलला अजून कोण नाही आलंय.
नाही येणार ना कंप्लेंट.
आलेले आहेत पंचनाम्यासाठी.
ओके, ठीक आहे. MASHAL news, Shahapur, Kasarali.
हाच एवढा बांधला, एवढा अजून याच्यावरती त्यांना 5 फूट करायचा होता.
हा प्रॉब्लेम ह्याच वर्षी कसा का झाला तुमचा?
हा प्रॉब्लेम याच वर्षी झाला म्हणजे त्याचं कारण असं, जी नदी पात्रामध्ये अतिक्रमण केलेलं आहे संरक्षण भिंतीचं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. नाहीतर आत्तापर्यंत माझ्या वडिलांपासून 70 वर्षापर्यंत हा प्रॉब्लेम कधीच आला नाही आणि इतकं पाणी पण कधी आलं नव्हतं.
ओके, ठीक.